750वी जयंतीचं हे वर्ष आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि महाराष्ट्राचे महान संत भक्त शिरोमणी श्री संत नामदेव महाराजांनी भागवत धर्माची पताका अध्यक्ष महोदय महाराष्ट्राबाहेर आणि देशाभर पंजाबच्या घुमानपर्यंत अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी नेली. तिकडे साहित्य संमेलन देखील झालं. राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक असलेले संत नामदेव महाराज यांनी वारकरी संप्रदायासह संपूर्ण देशात महाराष्ट्र वैभव त्या ठिकाणी नेलाय. त्यांचं 750वं जयंती वर्ष आहे. अध्यक्ष महोदय, 26 ऑक्टोबर 1270 रोजी हिंगोली जिल्ह्यातील नरसी या ठिकाणी त्यांचा जन्म झाला. अशा या थोर संताच्या जयंतीचा शासकीय कुठलाही कार्यक्रम मुख्यमंत्री महोदय अजून ठरला नाहीये. माझी विनंती आहे, कारण आपल्याला माहिती आहे की नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी असं सांगत संत नामदेव महाराजांनी ही भागवत पताका संपूर्ण देशात नेली आहे. आणि घुमानच्या साहित्य संमेलनात आपण गेलो त्या ठिकाणी पंजाब राज्यामध्ये संत नामदेवांच्या बद्दल किती प्रचंड आदर त्यांच्या मनात आहे हे आपल्याला माहिती आहे. म्हणून आमची मागणी आहे, खरं म्हणजे पंढरपूरला या निमित्ताने संत साहित्याच्या अभ्यासक्रमावर आधारित संतपीठ आपण तयार करण्याचा मागे निर्णय घेतला होता, तो थांबलाय, तो आपण पुढे न्यावा. त्याचबरोबर कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून जे प्रबोधन करतात अशातल्या काही लोकांना नामदेव महाराजांच्या नावाने आपण त्या ठिकाणी एखादा पुरस्कार द्यावा. आणि त्यांचं जे जन्मगाव आहे नरसी या ठिकाणी मागच्या काळात आपलं सरकार असताना आपण अनुदान दिलंय, तिथे कामही चालू केलंय, पण आता या जयंती वर्षाच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी अनुदान देऊन तिथला देखील विकास करावा अशा प्रकारची माझी विनंती आहे.
कारण.